नमस्कार. काल परवापासून बांगलादेशमध्ये जी परिस्थिती खराब झालेली आहे त्यावर आम्ही एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे आणि ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देण्यात आली आहे. बांगलादेशमध्ये कशा प्रकारच्या गोष्टी होत गेल्या सगळं सविस्तर सांगितलेलं आहे. व्हिडिओ
बांगलादेशच्या सीमा भारताच्या 5 राज्यांना लागून आहे, ते कोणते तुम्ही आम्हाला सांगा.
शेख हसीना आणि यांचं हे 5वं टर्म आहे ॲज अ प्राईम मिनिस्टर. 1996 साली त्या पहिल्यांदा प्राईम मिनिस्टर झाल्या बांगलादेशच्या आणि तेव्हापासून त्यांचा पक्ष आवामी लीग याचं आणि भारताचं उत्कृष्ट नातं आहे. आणि त्याच्यानंतर आता तेथील जे लष्कर प्रमुख आहेत त्यांच्याकडे आता सत्ता सुपूर्द करण्यात आलेली आहे आणि बांगलादेशच्या जे पंतप्रधान आहेत त्यांनी राजीनामा दिला आहे. जे लष्कर प्रमुख आहे त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी त्या पत्रकार परिषदेमध्ये असं सांगितलं की तुम्ही जाळपोळ करू नका, शांतता ठेवा बांगलादेशातील लोकांना आणि आपण हिंसाचार आणि मारहाणीपासून दूर राहू, त्याच्याने काही साध्य होणार नाही. बांगलादेशमध्ये होणारे जे आंदोलन आहे आरक्षणविरोधी त्याला शेख हसीना हटाव याचं स्वरूप आलं होतं आणि त्यातूनच पुढे शेख हसीना यांना राजीनामा द्यावा लागला. परिस्थिती इतकी चिघळली आहे की आंदोलकांनी पंतप्रधानांचं निवासस्थान ताब्यात घेतलं. निदर्शन जल्लोष करत असल्याचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाला. ते तेथील राजभवनामध्येही गेले. तेथे जे हसीना शेख यांचं जे बेडरूम आहे तेथील सर्व सुविधांचा हेही त्यांनी आनंदही त्यांनी घेतला. त्यानंतरच ते शेख हसीना यांनी देश सोडल्यानंतर बांगलादेशच्या लष्कर प्रमुखांनी सूत्र हाती घेतली. आता याचा भारतावर काय परिणाम होईल आणि तो परिणाम किती राहील? बांगलादेश आणि भारत याच्यामध्ये मागील 53 वर्षापासून द्विपक्षीय संबंध चांगले. मागच्या वर्षी G20 शिखर परिषद झाली होती, त्याच्यामध्ये बांगलादेशलाच आमंत्रण दिलं होतं आणि ते पण विशेष पाहुणा म्हणून. बांगलादेशच्या राजकारणात दोन व्यक्ती महत्त्वाच्या आहे. एक म्हणजे आवामी लीगच्या शेख हसीना आणि दुसऱ्या म्हणजे बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टीच्या खालिदा झिया. ह्या नॅशनलिस्ट पार्टीच्या सुरुवातीपासूनच इस्लामिक कट्टरपंथीयांच्या बाजूने आहेत आणि हा पक्ष नेहमी पाकिस्तानची बाजू घेत आला आहे. चीन आणि पाकिस्तान मित्र आहे. साहजिकच BNPच्या या भूमिकेचा फायदा चीनला होतो आणि चीन यामुळेच भारताला किंवा बांगलादेशचे जे इतर देश आहे त्याच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न करतो आणि अशा या गोष्टीमुळेच म्हणूनच बांगलादेशमध्ये ही परिस्थिती उद्भवली आहे. दुसरीकडे शेख हसीना यांचा आवामी लीग हा पक्ष उदारमतवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही मूल्यांना मानणार आहे आणि भारताला खूप मदत करणार आहे. बांगलादेश आणि भारत व्यापारावर काय परिणाम होईल? दोन्ही देशांमध्ये घनिष्ठ व्यापारी संबंध आहे आणि दक्षिण आशियामध्ये बांगलादेशचा आणि भारताचा चांगला व्यापारी संबंध आहे. वीज आणि ऊर्जा यासारख्या अत्यंत महत्त्वाच्या क्षेत्रात दोघांची जी हिस्सेदारी आहे ती खूप लक्षणीय आहे. आणि सध्या बांगलादेश भारताकडून 1160 मेगावॅटची विजेची आयात करतो आणि हाय स्पीड डिझेलची वाहतूक करण्यासाठी एक पाईपलाईन आहे दोन्ही देशांमध्ये, तीही अत्यंत महत्त्वाची आहे.
भारतानं नेहमी बांगलादेशाला रस्ते, रेल्वे, बंदरे विकसित करण्यासाठी मदत केली आहे आणि हजारो कोटींची इन्व्हेस्टमेंटसुद्धा बांगलादेशमध्ये केली आहे. बांगलादेश येथील चितगाव बंदराचा वापर करण्यासाठी चीन उत्सुक आहे आणि त्याची गरज भारतालासुद्धा आहे, कारण त्यामुळे ईशान्येतील राज्यांना विकास करण्यासाठी तेथे दळणवळण व्यवस्था, वाहतुकीची व्यवस्था, सोयीसुविधा उपलब्ध करू देण्यासाठी बांगलादेशच्या सहकार्याची भारताला गरज आहे आणि तेवढीच भारतालासुद्धा बांगलादेशची आहे. भारताला अगरतलाहून कोलकात्याच्या बंदरात सामानाची वाहतूक करायची असेल तर 1500 किलोमीटरचा अतिरिक्त प्रवास करावा लागायचा. मात्र हे अंतर बांगलादेशच्या सहकार्यामुळे आता 200 किलोमीटरपेक्षाही कमी झालं आहे. त्यामुळे बांगलादेशलाही भारताची तेवढीच गरज आहे जेवढी भारताला बांगलादेशच्या सहकार्याची आहे. आता सुरक्षेच्या दृष्टिकोनातून हे किती आव्हानात्मक असणार आहे, तर ईशान्य भागातील जे फुटीरतावादी लोक आहेत, ते तिथील नेते आहेत, त्यांनी बांगलादेशच्या सरकारांना आपल्या भारत सरकारच्या ताब्यात दिलं होतं आणि त्यामध्येच उल्फा या संघटनेचा नेता ही त्यात समावेश आहे. आता हे नेते भारताशी शांततेच्या वाटाघाटीने बोलतात, पण अशा परिस्थितीत जर बांगलादेशात शेख हसीना यांचं सरकार नसेल तर भारतासमोर अडचणींमध्ये नक्कीच वाढ होणार आहे. त्यामुळेच बांगलादेशचं आता भवितव्य काय असणार आहे हे आपण डिसाईड करू, म्हणजे ठरवूया, बघूया त्याकडे. तर बांगलादेशचा लष्कर प्रमुखांनी लवकरच देशात अंतरिम सरकार स्थापन करण्याचं आश्वासन दिलं आहे आणि त्यामुळेच सरकारचं स्वरूप कसं असणार हे अजून स्पष्ट झालं नाही आहे. म्हणजेच किती दिवस सरकार राहणार, किती दिवस नाही राहणार. आता तुम्ही म्हणसाल याआधी असं झालेलं आहे का? तर याआधी 2007 आणि 8मध्ये सैन्याच्या पाठिंब्यावर असं झालं होतं. ते सरकार 2 वर्ष टिकलं होतं. पण जर सैन्यात सत्तेत सहभागी असेल तर त्यांना संयुक्त राष्ट्राच्या शांतता सेनेत काम करण्यात येणार नाही असं माहीत आहे. आणि तेव्हापासूनच बांगलादेशचं सैन्य खूप सजग आहे, ते सावध आहे. त्यामुळे ते सत्तेमध्ये हस्तक्षेप करणार नाही याची खात्री नक्कीच ठेवू शकतो आपण. 1 जुलैपासून सुरू असलेल्या विद्यार्थ्यांच्या आंदोलनानंतर 21 जुलै रोजी बांगलादेशचे जे सर्वोच्च न्यायालय आहे त्यांनी सरकारी नोकरीमध्ये आरक्षण कमी केलं. आता तुम्ही माणसांना हा आरक्षणाचा मुद्दा काय आहे ते मी तुम्हाला समजून सांगणारच आहे, ते पण डिटेलमध्ये. बांगलादेश येथे सुद्धा आरक्षणामुळेच वातावरण चिघळलेलं आहे. पण मात्र या निर्णयानंतरही बांगलादेश येथील विद्यार्थी आणि लोकांचा संताप कमी झाला नाही. शेख हसीना यांच्या राजीनाम्याची मागणी ते जोर धरू लागले. विद्यापीठे, महाविद्यालये यामधून हे आंदोलन सुरू झालं आणि ते देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचलं. विरोधी पक्षही रस्त्यावर उतरला आणि 4 ऑगस्टपासून असहकार आंदोलन सुरू केलं. यामध्ये 300 लोक वारले आणि त्यानंतरच 100 मृत्युमुखी पडले 24 तासात. हे जी व्यक्ती आहे ते आहे बांगलादेशचे राष्ट्रपिता. त्यांनी पाकिस्तानपासून बांगलादेश वेगळा केला आणि आता आंदोलनाचा रोष एवढा आहे की त्यांच्याही पुतळ्याला तोडण्याचा प्रयत्न केला. 1971मध्ये जे बांगलादेशपासून पाकिस्तान वेगळा झाला तेव्हा ते युद्धात जे सैनिक होते, अधिकारी होते, त्यांच्या नातेवाईकांना सार्वजनिक क्षेत्रातील कंपन्यांमध्ये नोकऱ्यामध्ये किंवा सरकारी नोकऱ्यांमध्ये तृतीयांश जागा म्हणजे 30% जागा देण्याचं ठरवलं होतं, आरक्षण होतं. हा तो चार्ट आहे जो तुम्ही शांततेने बघू शकता आणि 40% गुणवत्तेवर आधारित. तर एवढं आरक्षण त्यांना का करायचं आहे असं एक विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं, जे स्वतंत्र सैनिक आणि मुले आहेत. पण सरकारने ते मानलं नाही, ते आरक्षण तेवढंच ठेवलं. शेवटी ते बंद केलं, पण तरीसुद्धा रोष तेवढाच राहिला. अंदाजानुसार जवळपास 1.8 कोटी बांगलादेशी तरुण नोकऱ्यांच्या शोधात आहे आणि कमी शिकलेल्या तरुणांच्या तुलनेपेक्षा सुशिक्षित बेरोजगारांचं प्रमाण जास्त आहे. आणि त्यातच आगीमध्ये घी टाकण्याचं काम केलं आहे त्यांच्या शेख हसीनांच्या स्टेटमेंटनी. जर स्वतंत्र सैनिकाच्या नातवंडांना आरक्षणाचा लाभ नाही द्यायचा तर मग काय रजाकारांच्या नातवांना त्याचा लाभ द्यायचा, असा प्रश्न त्यांनी विचारला. हा जो रजाकार शब्द आहे तो बांगलादेशवासियांना झोंबला, कारण की पाकिस्तानने जेव्हा बांगलादेशमध्ये सैन्य पाठवलं होतं त्याला रजाकार असं म्हणतात आणि रजाकार ही एक अपमानजनक पदवी आहे, अपमानजनक गोष्ट आहे, कारण रजाकारांचे कामही तसेच होते. रजाकारांनी अनेक स्त्रियांची इज्जत लुटली, खूप त्रास दिला, त्यामुळेच जास्ती प्रकरण भटकलेलं आहे आणि हे वातावरण चिघळलेलं आहे. तुम्हाला चॅनलला माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.